न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
सकल मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी शिर्डीत श्री साईबाबांच्या समाधी मंदिरात जाऊन साईबाबांचे दर्शन घेतले. मनोज जरांगे पाटील यांचे रात्री अहिल्यानगर येथून शिर्डीला आगमन होताच साईंच्या नगरीत त्यांचे स्वागत करण्यात आले. फटाक्यांची आतिषबाजी, एक मराठा लाख मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. मनोज जरांगे पाटील यांची कारमधून भव्य अशी शहरातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत हजारो कार्यकर्ते सामील झाले होते. shirdi ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे निमगाव निघोज येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ येऊन त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण केला आणि तेथे त्यांचा मुक्काम होता. मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सकाळी मनोज जरांगे पाटील यांनी शिर्डीत श्री साई मंदिरात जाऊन श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. मनोज जरांगे पाटील यांच्या rahata, shirdi आणि जिल्ह्यामधील गावांमध्ये जोरदार स्वागत करण्यात आले. मोठ्या संख्येने सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते यावेळी शांतता रॅलीमध्ये सामील झाले होते. त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे शांतता रॅलीच्या समारोपासाठी नाशिककडे रवाना झाले. पंचाळे येथे सुरू असलेल्या सद्गुरू गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी जाऊन सराला बेटचे मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज यांचे दर्शन घेतले. तेथेही त्यांचे घोषणा देऊन जोरदार स्वागत करण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांच्या shirdi दौऱ्यानिमित्त आणि शांतता रॅलीनिमित्त मोठा police बंदोबस्त rahata shirdi शहरात आणि नगर मनमाड रस्त्याच्या दुतर्फा तैनात करण्यात आला होता. ठिकठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचे स्वागताचे फलक लावण्यात आले होते. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुनबळे, shirdi.